राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये Walmik karad आणि संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण किती गाजलं, अजूनही त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया, बातम्या कधी ना कधी अधूनमधून येत राहतात. परंतु जे देवेंद्र फडणवीस बोलले होते की संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना मी 6 महिन्याच्या आतमध्ये पूर्णपणे त्यांच्यावरती कारवाई करू, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालू, अमकं करू, तमकं करू, फलाना करू, हे करू, तसं करू, नुसतं करू, करायचं तर काहीच नाही. त्याच Walmik karadला, ज्या जेलमध्ये Walmik karad आहे त्या Walmik karadला VVVIP treatment मिळते, अशा प्रकारचा धक्कादायक आरोप. ते आपल्याला माहिती होतं, एक निलंबित PSI अधिकारी रणजित कासले, त्यांचं निलंबन केल्यानंतर ते पूर्ण व्हिडिओ बनवून बनवून त्यांनी भरपूर काय काय गोष्टी सांगितल्या होत्या आणि मग नंतर त्यांना देखील अटक झालेली. ते आता जामिनावरती बाहेर आले आणि त्यांनी ही गोष्ट समोर आणली की Walmik karadला बीडच्या कारागृहामध्ये तेल लावलेल्या चपात्या मिळत आहेत, VVIP treatment, mutton biryani पाहिजे ते मिळते का, तर तो सरकारचा जावई आहे. अजूनपर्यंत संतोष अण्णा देशमुखांच्या आत्म्याला शांती मिळाली नाही तोपर्यंत या Walmik karadनी न्यायालयामध्ये अर्ज टाकून दिला की या केसची माझा काहीही संबंध नाही, मला निर्दोष, माझी मुक्तता करावी. तुम्ही विचार करा की कशा प्रकारचं हे एक माइंडसेट तयार केला जातोय, कशा प्रकारचं एक त्यांचा इतिहास तयार केला जातोय की उद्या असं नको म्हणायला कोणी की Walmik karadनी संतोष अण्णा देशमुखांची हत्या केली किंवा संतोष अण्णा देशमुखांची हत्या करण्यामध्ये Walmik karadचा हात होता. त्या आत्तापासून त्यांची सुरुवात आहे, स्टेप बाय स्टेप. कारण येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला जास्त काय सांगत नाही, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये Walmik karad महोदय हे आमदार झालेले आपल्याला बघायला मिळतील. तुम्ही लिहून घ्या हो, पांढऱ्या दगडावरची काळी रेषेही, काळ्या दगडावरची पांढरी रेषेही लिहून घ्या तुम्ही. Walmik karad येणाऱ्या विधानसभेला एकतर विधान परिषदेवरती जाईल आता बाहेर येऊन, किंवा विधानसभेला तो निवडणूक लढवून आमदार बनू शकतो, त्याची ती तयारी चालू आहे. बघा ना, साधी सिंपल गोष्ट आहे, आपण दगडांना बोलतोय असं झालं आहे. आपण हजार वेळा त्या गोष्टी बोललोय, परंतु कोणाला काही फरक नाही पडत आहे त्या गोष्टीचा, कारण समोरचा ऐकणारा दगड आहे, दगड, त्याला घामच नाही फुटत आहे, त्याला पाझर पण नाही फुटत आहे. आजपर्यंत मला एक गोष्ट नाही समजत, या राज्याच्या मुख्यमंत्र्याला असं काय वाटतं की मी कोण आहे? आजपर्यंत ते एकनाथ आपल्या संतोष देशमुखांच्या घरी गेले त्यांना भेटायला, संतोष देशमुखांना, त्यांच्या परिवाराला. सोमनाथ सूर्यवंशींच्या घरी कधी भेटायला गेले? त्यांच्या आईबापाची काय परिस्थिती आहे, त्यांचं भविष्य आता पुढं कसं जाणार आहे? एकुलता एक मुलगा होता तो सोमनाथ सूर्यवंशी, तो वकिलीचा अभ्यास करणारा मुलगा, पोलिसांनी मार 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 मारून त्याचा जीव घेतला. गेले तर कधी भेटायला? वैष्णवी हगवणे प्रकरण आहे, गेलेत भेटायला? नाही गेले.
नाही जाणार ते, कारण ते मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री काय असं कुठं जातो का? Walmik karad ला जी VVIP treatment मिळते त्याच्याबद्दल रणजित कासले यांनी एक व्हिडिओ टाकला होता आणि व्हिडिओ टाकून ती माहिती दिली होती की कशाप्रकारे ज्या वेळेला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे महादेव गीते गँगची आणि Walmik karad ची मारामारी झालेली आणि अशा बातम्या समोर आलेल्या की गीते गँगनी Walmik karad ला चोपला म्हणून, आणि त्याच्यानंतर Walmik karad ची आणि गीते गँगची भांडणं होऊ नये म्हणून गीते गँगला दुसऱ्या संभाजीनगरच्या जेलमध्ये शिफ्ट केलं होतं. त्याच वेळेला हे रणजित कासले देखील त्या जेलमध्ये होते. आणि आत्ता अशी धक्कादायक माहिती समोर येते की मारामारी झाली एवढ्या कारणावरून जेल शिफ्ट केलं नव्हतं, तर रणजित कासले असतील, महादेव गीते गँग असतील, ते Walmik karad चे अत्यंत कट्टर दुश्मन होते. हे लोक त्या ठिकाणी असताना Walmik karad ला VVIP treatment देता येणार नाही किंवा जर दिली तर ते पटकन लक्षात येईल Walmik karad च्या, म्हणून ह्या दोघांची शिफ्टिंग केलेली. जे महादेव गीते गँगमध्ये त्यांची गँगची शिफ्टिंग केलीच होती, परंतु रणजित कासलेंची देखील शिफ्टिंग केलेली. आणि आता ते रणजित कासले जामिनावरती बाहेर आलेत आणि ते आता व्हिडिओ बनवायला चालू केले आणि माहिती आतमधली सगळी समोर येते. आणखी एक तुम्हाला धक्कादायक माहिती समोर येतोय की खरंच या सरकारला संतोष देशमुखांना न्याय द्यायचा आहे का नाही हे आता प्रश्न उभा राहायला लागले. त्याचं कारण तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं Walmik karad हा कोर्टाला अर्ज करतो की मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी, आणि ज्याप्रमाणे त्या अर्जावरती सुनावणी पार पडते त्यावेळेला या महाराष्ट्राने विश्वास ठेवून ज्यांचं नाव सुचवलं होतं ते म्हणजे ॲडव्होकेट आपले उज्ज्वल निकम. पूर्ण राज्याने विश्वास ठेवून त्यांचं नाव सुचवलं की संतोषांना देशमुखांची केस उज्ज्वल निकम यांनी लढावी म्हणून. परंतु गोष्ट बघा, Walmik karad कोर्टाला अर्ज करतो, कोर्ट तो अर्ज स्वीकार करतो. ह्याचा अर्थ कोर्टाला त्याचं म्हणणं ऐकायचं आहे की त्याचं काय म्हणणं आहे ते आणि त्याला का निर्दोष सुटका काढून घ्यायचे. त्याला उत्तर देण्यासाठी सरकारी वकिलांना त्या ठिकाणी हजर असणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जे उज्ज्वल निकम हजर नव्हते पाठीमागच्या ज्या 4-5 दिवसामध्ये जी सुनवाई झाली त्याच्यामध्ये, म्हणजे Walmik karad च्या अर्जावरती सुनवाई करायला सरकारी वकीलच उपस्थित नव्हते, त्यांनी दुसऱ्यांना पाठवलं होतं. अहो मग दुसऱ्यांनाच त्या ठिकाणी काम करायचं असतं तर तुम्हाला तुमचं नाव का दिलं असतं? याचा अर्थ सरळ सरळ सरकारी वकील आणि सरकार हे मिळालेलं आहे आणि ते मिळून सरकार म्हणजे आरोपी, कारण आरोपी ते एकच आहेत ना, कुणाला वेगवेगळे करणार. dhananjay munde सरकारमध्ये आमदार आहेत ते सरकारी पक्षाचे, Walmik karad चं पान, Walmik karad शिवाय dhananjay mundeचं पान हलत नाही. dhananjay mundeच्या बायकोला सासरी माहेरी पोचवायला देवेंद्र फडणवीस विमानाने जायचे आणि ते देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ह्याचा अर्थ सरकार जे आरोपी आहे, सरकारी वकील आणि सरकार जे आरोपी आहेत ते दोघं एक मिसळलेले आहेत आणि त्या मिसळून मिळून मिसळून त्यांनी जे काही काम करायचं सुरुवात केलेली आहे त्या जवळपास काय काम करायचं आणि कशा पद्धतीचं एक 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 पत्ते काढायचे, विटा काढायचे एका भिंतीतनं आणि ती भिंत कशी पोखरून टाकायची हे त्यांनी आता कामाला सुरुवात केलेली आहे. Walmik karadनं अर्ज केला याचा अर्थ 100% तो येणाऱ्या काळामध्ये बाहेर येईल निर्दोष आहे म्हणून. तुम्ही बघा हो, कारण या राज्याचं कायदा आणि सुव्यवस्था एवढी जबरदस्त चालली आहे, कोणी नावच नको घ्यायला त्याचं. तुमचं काय म्हणणं आहे, या Walmik karadला VVIP treatment देण्यापाठीमागे कोणाचा हात आहे आणि जाणून बुजून हे सरकार बीडमध्ये, मी आणखी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, जे फार महत्त्वाची गोष्ट आहे, बीडमध्ये ना येणाऱ्या काळामध्ये जातीय दंगली देखील घडू शकतात. मी तुम्हाला का बोलतो हे तुम्हाला सांगतो मी. ज्या पद्धतीनं बीडचं राजकारण चाललं आहे किंवा बीडमध्ये घटनांची पेरणी सुरू आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या तर असं वाटतंय की 2029च्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर किंवा 29च्याच लोकसभा निवडणुकीच्या अगोदर बीडमध्ये जातीय दंगल व्हायची शक्यता जास्त आहे, नाकारता येणार नाही मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो त्याचं, ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुखांचा खून झाला, त्यांची हत्या झाली आणि एक थेरी समोर आली की वंजाऱ्यांनी मराठ्यांना मारलं, राईट? ज्या पद्धतीनं मराठा समाजाचे नेते पुढे आले, मग वंजारी समाजाच्या नेत्यांनी आंदोलनं केली की वंजारी समाजाचा असल्यामुळे किंवा OBC समाजाचा असल्यामुळे मग dhananjay mundeचा राजीनामा मागितला जातोय, Walmik karadला जेलमध्ये टाकलं जातंय. हे कोणी केलं आपण सगळ्यांनी बघितलं. एक गोष्ट नाही, दुसरी गोष्ट लगेच घडली सोमनाथ सूर्यवंशींच्या या ठिकाणी. त्या ठिकाणी देखील एक जाती अँगल द्यायचा प्रयत्न केला गेला, बरोबर? ते थोडक्यात वाचली ती दंगल, त्यावेळेला दंगल झाली असते, बाबासाहेबांच्या हातामध्ये असणाऱ्या संविधानाच्या त्या प्रतिकृतीचा अपमान केला त्यावेळेला, ती दंगल वाचली आणि त्याच वाचण्याच्या नादामध्ये त्या सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाला. कॉम्बिंग ऑपरेशनच्या वेळेला ज्यावेळेला सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस घेऊन गेले, तुडव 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 मारला, जीव जाईपर्यंत त्या पोलिसांनी त्या सोमनाथ सूर्यवंशीला मारला. म्हणजे जे संतोष देशमुखांना मारहाण केली त्या आरोपींनी, तशीच मारहाण केली सोमनाथ सूर्यवंशीला आणि जीव गेला त्या पोराचा त्या ह्याच्यामध्ये. जी शिक्षा संतोष अण्णा देशमुखांच्या आरोपींना झाली पाहिजे ती शिक्षा सोमनाथ सूर्यवंशींच्या आरोपीला का नाही झाली हो? का अजूनपर्यंत त्या आरोपींवरती, त्या पोलिसांवरती कारवाई झाली नाही? कोण त्यांना पाठीशी घालते? या राज्याचा गृहमंत्री कोण आहे? असो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. आत्ताचा परत एक विषय निघालेला, शिवराज तो पोरगा होता तो आपला, त्याला मारहाण झाली परळीमध्ये, मुंडेंच्या गुंडांनी मारलेलं. dhananjay mundeचं नाव मी नाही घेत नाही, परंतु जे आरोपी होते त्यांचे पण आडनाव मुंडेच आहेत.
त्याच्यानंतर देखील समोर गोष्ट आली की तो शिवराज हा मराठ्यांचा होता, मारणारे हे वंजारी समाजाचे होते. पण त्याच्यात गोष्ट अशी समोर आली, बीडचे जे SP आहेत खरोखर त्यांना ना मनापासून सलाम करावा वाटतो कधी कधी. कधी कधी ती इतके चांगली कामं करतात ना, त्यांनी काय चांगलं काम केलं मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. परंतु त्या विषयावरती नवनीत कावत यांनी पटकन एक व्हिडिओ बनवून टाकला, कारण त्यांना माहिती होतं की हा विषय आता पेटायला लागला आहे. तर त्यावेळेला त्यांनी पटकन एंट्री केली आणि व्हिडिओ बनवून टाकला की त्या शिवराजला मारणारे फक्त वंजारी समाजाचे नव्हते, तर त्यामध्ये मराठा समाजाचा पण होता, दलित समाजाचा पण होता, माळी समाजाचा पण होता आणि वंजारी समाजाचा पण होता. त्यामुळं एका जातीनं मराठ्यांना मारला असं काही तुम्ही ठरवू नका किंवा एक सेटल करू नका एखादी गोष्ट, कारण त्याचं भविष्यामध्ये नंतर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्या नवनीत कावत सरांना मनापासून धन्यवाद की त्यांनी ती गोष्ट वाचवली. परंतु ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं वजन, राजकीय वजन कमी करायचा प्रयत्न चालू आहे, त्या पद्धतीनं एक गोष्ट मात्र नक्की वाटते किंवा दिसते की येणाऱ्या काळामध्ये बीडमध्ये जातीय दंगली होऊ शकतात. मी तुम्हाला आत्ता सांगतोय. आणि तसं वातावरण सध्या त्या ठिकाणी क्रिएट केलं जातंय. अजूनपर्यंत धनंजय मुंडेंवरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही किंवा कुठलीही चौकशी झाली नाही. इतके त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले की नाही? का नाही अजूनपर्यंत त्यांची चौकशी केली? मी बोलतो तुम्ही नका गुन्हा दाखल करू, त्यांना अटक पण नका करू, लय महान लोक आहेत ते. चौकशी तर कराल की नाही साहेब? चौकशी साधी, ते पण नाही. Walmik karad वरती इतकी 4-4, 5-5 हजार कोटींचे त्यांचे प्रॉपर्टी समोर आल्या, कुठे गेल्या त्या प्रॉपर्ट्या? केली चौकशी त्याची? नाही. मग या सगळ्या गोष्टींना, ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुंबलेल्या आहेत त्याला बांध हा कुठंतरी निघेल. आणि त्याच्यामुळे असं वाटतंय की भविष्यामध्ये कधीतरी 2029 वगैरेच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्या ठिकाणी काही ना काहीतरी चिंगारी भडकेल आणि जातीय दंगली होण्याची देखील दाट शक्यता आहे. त्यामुळं राज्यकर्त्यांनी, पोलीस प्रशासनाने आत्तापासून लक्ष दिलं पाहिजे बीडमध्ये की कशा प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण पेरलेले, पसरलं गेलेलं आहे. त्या ठिकाणी पानटपऱ्यांवरती गांजा भेटतो, गांजा. पोरं आहेत ना ते छपरी पोरं, हे होट आहेत ना, असं होट खाली का केला तर याच्यामधून आतमध्ये चीर पाडतात होटाच्या आतमध्ये, आणि त्याच्यामध्ये गांजाच्या गोळ्या ठेवतात. अरे गांजा पिऊन सरकार चालवणार आहे ना, ती गोष्ट लक्षात घ्या. लहान लहान पोरं आहेत ती, त्यांचं भविष्य किती भयानक आहे तुम्ही विचार फक्त करा. त्या बीडमध्ये त्या ठिकाणी राहणाऱ्या सामान्य माणसांना विचारा किती दहशतीखाली जगतायत. कोण कोणाच्या एखाद्याच्या विरोधामध्ये बोललं तर दुसऱ्या दिवशी कोण कोणाला काय येऊन ठोकल, कोणी कोणाला सांगू नाही शकत. इतकं भयान वातावरण त्या बीडमध्ये सध्या आजही. आपण आपल्या मस्त धुंदीमध्ये मस्तीमध्ये जगतोय, आपल्याला काही फरकच नाही पडत, कारण आपल्या हातामध्ये सत्ता आहे. सत्तेच्या नशेमध्ये धूर्त झालेलो आहोत आपण.
त्या Walmik karad ला VIP treatment देण्यापाठीमाग हात कोणाचा आहे आणि खरंच Walmik karad लवकर बाहेर येऊ शकतो का? उज्ज्वल निकम जे आहेत ते Walmik karadची ज्यावेळेला अर्जावरती सुनवाई झाली निर्दोषाच्या अर्जावरती, त्यावेळेला उज्ज्वल निकम हे त्या ठिकाणी का पोहोचले नाहीत, का त्या दिवशी ते अबसेंट राहिले? तुम्हाला काय वाटतं, तुमचं म्हणणं काय? ह्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, हात जोडून आपल्याला विनंती आहे, नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.